pavitra portal शिक्षक भरती phase 2 preferences भरून याद्या लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, आपण या ठिकाणी प्राधान्यक्रम भरले, आता नेमक्या याद्या केव्हा लागतील? 1 ते 5 साठी सदर जाहिरातींमध्ये किती जागा आलेल्या आहेत, 6 ते 8 साठी किती जागा आलेल्या आहेत, 9 ते 10 साठी किती जागा आलेल्या आहेत व 11वी 12वीसाठी सर्व जाहिरातींमध्ये जागा आलेल्या किती आहेत या आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या जाणून घेऊया. मित्रांनो बघा, नेमक्या याद्या केव्हा लागतील. मित्रांनो, पवित्र पोर्टलच्या सेकंड फेजच्या याद्या या साधारणतः 20 मेच्या आत लागण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही मित्रांनो, म्हणजे 20 मेच्या आत याद्या लागतील. पुढचं महत्त्वाचं आहे, पवित्र पोर्टलवर दुसऱ्या टप्प्यासाठी साधारणतः 9500च्या आसपास एकूण पदांच्या सर्व जाहिराती आलेल्या आहेत मित्रांनो. आता पहिले विना मुलाखत म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूच्या याद्या लागतात, त्यानंतर विथ इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीच्या याद्या लागत असतात मित्रांनो. मग यामध्ये साधारणतः 1 ते 5 साठी 1432 जागांच्या जाहिराती आलेल्या आहेत मित्रांनो. त्यानंतर 6 ते 8 साठी जर विचार केला तर 2900, 9वी ते 10वीच्या एकूण जागाला आलेल्या आहेत 2500 म्हणजे 2500 व 11वी 12वीसाठी 2408 एकूण जागा आलेल्या आहेत मित्रांनो. याच्यामध्ये 9 ते 10 साठी साधारणतः विज्ञानच्याच 6 ते 8 साठी एकूण विज्ञानच्या 2700 जागा आलेल्या आहेत मित्रांनो. या पवित्र पोर्टलवर एकूण आलेल्या जागा या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. धन्यवाद मित्रांनो.